नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ असा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झालेले आहे तर त्यांना एडिटचे ऑप्शन आलेले आहे. कारण माझा पण एक फॉर्म डिसअप्रूव्ह झाला होता, मी जे फॉर्म भरला होता त्यामध्ये एक फॉर्म डिसअप्रूव्ह झाला होता, तर त्याच्यामध्ये एडिटचे ऑप्शन आले आहे. तर ते एडिट करून आपण फॉर्म कसा भरायचा तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती टिक करायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओ न लांबवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वात प्रथम आपल्याला नारी शक्ती जे दूत ॲप आहे त्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. त्याच्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक पेज दिसेल. तर इथे जे आपण केलेले अर्ज याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जे केलेले अर्ज आहे याच्यावरती आपण क्लिक करूया. तर या केलेल्या अर्जावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असा पेज ओपन होईल. तर आपला जो फॉर्म डिसअप्रूव्ह झालेला आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. जो कोणता फॉर्म आपला डिसअप्रूव्ह झालेला आहे त्याच्यावरती आपण क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक पेज ओपन होईल. तर पहा, इथे एडिट फॉर्म म्हणून एक ऑप्शन आलेला आहे. तुम्ही पाहू शकता मंडळी, एडिट फॉर्म जे आहे ते ऑप्शन आलेलं आहे. पण त्याच्या अगोदर आपला जो फॉर्म आहे कोणत्या रिझनमुळे आपला डिसअप्रूव्ह झालेला आहे, तर इथे व्ह्यू रिझन आहे, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा मंडळी, आपल्याला तर मंडळी आपल्याला रिझन समजल्यानंतर जे एडिट फॉर्म आहे त्याच्यावरती क्लिक करून आपला हा जो फॉर्म आहे तो सबमिट करायचा आहे. पण त्याच्या अगोदर जे तुम्ही फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर टाकला आहे तर सबमिट केल्यानंतर त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP टाकून व्हेरीफाय करून तुमचा फॉर्म सबमिट होईल. ठीक आहे. अशा प्रकारे मंडळी, ज्या रिझनमुळे आपला फॉर्म डिसअप्रूव्ह झाला आहे ते चुका दुरुस्त करून परत एकदा सबमिट करून आपला फॉर्म अप्रूव्ह होऊन जाईल. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म सबमिट करायचा आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, नमस्कार.